ज्या भगवंताने आपणावर कृपा करून आपणास वस्तू मिळवून दिली, जीवनातील सर्व घटनांवर किंवा कृत्यांवर ज्याची नजर आहे, जो आपणास संकटातून मुक्त करतो, अशा परमेश्वरास आपल्या घरात त्याचे स्वतःचे वेगळे घर असणे केव्हाही चांगलेच. देवघर ईशान्य कोनामध्ये असावे. फक्त दक्षिणाभिमुख देवघर ठेवू नका. ईशान्य कोपऱ्याच्या खोलीत पश्चिमेस देवांचे मुख करून किंवा पूर्वेस देवांचे मुख करून ठेवावे. ईशान्य खोलीच्या आग्नेय कोपऱ्यात देवाची समई किंवा दिवा लावावा. जागेअभावी 2 किंवा 3 खोल्या असतील तर शक्यतो कोणत्याही खोलीच्या ईशान्येला देवघराची रचना करावी. छोटे असल्यास ते जमिनीवर ठेवावे, लटकावून अडकावून ठेवू नये. देवघर स्वच्छ, सुंदर, पवित्र असावे. रोज सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करावी. रोज एक तेलाचा दिवा आणि तुपाचे निरंजन लावावे तर फारच उत्तम होईल. दर गुरुवारी धूप जाळावा. जुने, जीर्ण आणि खराब भंगलेले फोटो अगर मूर्ती किंवा एकापेक्षा जास्त मूर्ती विधिविहित विसर्जित कराव्यात. नैऋत्य कोपऱ्यात देवघर झाडण्यासाठीचा झाडू ठेवावा. वायव्य कोपऱ्यात सहज चंदन ठेवावे. ईशान्य कोपऱ्यात पाण्याचे भांडे ठेवावे. देवांचे मुख एकमेकांसमोर येतील असे ठेवू नये. पूजाघरास लाकडाचा उंबरठा अवश्य करून घ्यावा. देवघरात नुसतीच शंकराची पिंड नसावी, त्याबरोबर नाग व नंदीही असावा. देवघरात नैवेद्य दाखवावा, पण देवघरात बसून जेवू नये. देवघरामध्ये कासावरील श्रीयंत्र असेल तर लक्ष्मीच पुरवठा येतो. देवघर स्थापनेसाठी ही माहिती तुम्हाला उपयोगी पडली की नाही हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.